आणि बातमी पाहूया शेतकरी संदर्भात. अमरावतीच्या तिवसा तालुक्यामध्ये सोयाबीन कापणीला व काढणीला सुरुवात करण्यात आली आहे. आताची मोठी बातमी आपण पाहतो आहे. सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झाल्याचंही दिसतंय. तिवसा तालुक्यात शेतकरी दिवाळी दसऱ्याच्या तोंडावर गंभीर संकटात सापडले आहे. हंगामाचा आनंद साजरा करण्याऐवजी शेतकरी आज नुसत्या चिंता मोजत आहे. तर तालुक्यातील प्रमुख पीक असलेले सोयाबीन हे याच काळात कापणीस येते. मात्र यंदा निसर्गाने पाठ फिरवली असता अतिवृष्टी, अचानक आलेल्या पाण्याच्या साचण्यामुळे काही भागातील पिके रोगराईने पूर्णपणे निकामी झाली, तर काही ठिकाणी पीक सडून नष्ट झाली आहे. दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो, ज्या शेतकऱ्यांच्या भागात पावसाचं प्रमाण कमी आलं तिथे सोयाबीनच्या शेंगाचं नीट भरल्या नाहीत. काही ठिकाणी पिकं वाहून गेली तर उरलेल्या ठिकाणी उभ्या पिकातूनही शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न मिळणार नाही अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. सोयाबीनसह तूर लागवड केलेल्या शेतकऱ्यांना सध्या सर्वाधिक फटका बसलाय. मजुरांच्या टंचाईमुळे सोंगणीसाठी मजुरांना तब्बल तीन हजार रुपये प्रति एकर प्रमाणे मजुरी द्यावी लागते आहे. त्यावरून पीक घरापर्यंत नेण्याचा खर्च, यंदाचे भाडे, थ्रेशर, फवारणी, औषधं इतर गरजांमुळे शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था ढासळलेलीही आपल्याला पाहायला मिळते. शासनाने जाहीर केलेली साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर इतकी मदत ही केवळ तुटपुंजी ठरत असून प्रत्यक्ष खर्चाच्या तुलनेत ती थेंबर दिलासा देखील देत नाही. सोयाबीन, कापूस, संत्रा या सर्व पिकांना मिळालेल्या दरवाढीचा परिणाम नगण्य असून बाजारभावातही अनिश्चितता कायम आहे. पीक कर्जाची परतफेड, खत बियाणांचा वाढता खर्च आणि उत्पादन घटल्यामुळे शेतकरी आज आर्थिक कोंडीत सापडलाय. परप्रांतीय मजुरांच्या मदतीने शेतकरी दिवसभर कुटुंबासह शेतात घाम गाळतो आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कष्ट करूनही हातात काहीच येत नसल्याची खंत प्रत्येक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळते. निसर्गानं खोपलंच पण शेती सोडायची नाही अशी जिद्द शेतकरी राजामध्ये आजही दिसते आहे. संकटाशी दोन हात करत तिवसा तालुक्यात सोयाबीन काढणीला सुरुवात झाली असून शेतात कुटुंबासह राबणाऱ्या शेतकऱ्यांचे दृश्य हे मेहनत आणि हताशेचा संगम दाखवत आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. माझ्या इकडे सहा एकर जमीन आहे, त्यापैकी चार एकरावर सोयाबीन आहे. पण यंदा अतिवृष्टी, पाण्याचं साचणं आणि रोगराईमुळे पिकाचं नुकसान झालंय. लावणीपासून ते काढणीपर्यंत एकरावर मोठ्या प्रमाणात खर्च येतो. त्यात मजूर, भाडं, औषध, खत सगळ्याच गोष्टीचे दर वाढले. पण सरकारने दरवर्षीप्रमाणे सोयाबीन, संत्रा, तूर, कापूस यांना तसाच भाव दिलाय. शासनाने ओला दुष्काळ मदत जाहीर केली, तीही अपुरीच आहे. एवढ्या रकमेने काहीही होत नाही. दिवाळी साजरी करण्याची ही ताकद आता उरलेली नाहीये. सरकारनं खरंच शेतकऱ्यांची परिस्थिती ओळखून आम्हाला हेक्टरी किमान चाळीस ते पन्नास हजार रुपयांची मदत द्यायला हवी, नाहीतर अल्पभूधारक शेतकऱ्यांचं भविष्य अंधारमय होणार आहे.
असं एका शेतकऱ्याचं मत आहे. पाहूया.
सोयाबीन हे सोंगणीला आला आहे, शेती साफ करावी म्हणून आपल्याला सोयाबीन सोंगावी लागत आहे. त्यात मुगाप्रमाणे धान्याची मात्रा असल्यामुळे आज सोयाबीन ही काळा लागू राहिली. त्यानंतर हार्वेस्टर जर ह्या श-, तुरीच्या शेतात जर आपण हार्वेस्टर चालू नाही शकत, त्यामुळे परप्रांतीयामधून जे आलेलं मजूर आहे त्यांना आपण हे तीन हजार रुपये एकराप्रमाणे आज सोंगणीला देत आहे. त्यानंतर सोंगल्यानंतर हे काळा लागणार आहे. काढणारी ॲव्हरेज नसल्यामुळे ठेशर किंवा हार्वेस्टर जे येणार आहे त्यांना आपण उधळी देणार आहे, हे गंजी आहे, त्यामुळे त्यांचा खर्च आणि बियाणे घरी नेपर्यंत किंवा आपला निघालेला माल हा घरी नेपर्यंत आपल्याला भरपूर प्रमाणात खर्च येणार आहे. त्यानंतर सरकारचे भाव आज सोयाबीनला, कापसाला, कोणत्याही पिकाला, संत्र्याला अत्यंत कमी प्रमाणात म्हणजे जुन्या परिस्थितीत जे भाव होते ते आजच्या प्रमाणात भाव दिल्या जाणार दिल्या जात आहे. त्यामुळे मी सरकारला अशी विनंती करतो की आता हे दु-, दिवाळीच्या आधी जे सरकारने हे ओल्या दुष्काळाची जे घोषणा केली आहे त्यातही टक्केवारी ही कमी प्रमाणात दाखवलेली आहे. आठ हजारावरून ते पाच हजाराचेच निकष दाखवत आहे. त्यामुळे हेक्टरी पाच हजार चारशे म्हणजे एकरी ते साधारणतः एकवीसशे रुपयाच्या प्रमाणात येणार आहे. त्यामुळे आमची दिवाळी काय दसरा पण गेला आहे, त्या दसरा तर गेला, दिवाळी पण चांगली होण्याकरता सरकारने त्वरित हेक्टरी चाळीस ते पन्नास हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना द्यावे. त्यानंतर सरसकट कर्जमाफी करावी अशी मी सरकारला विनंती करतो. धन्यवाद.